काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास वि वा शिरवाडकर यांची मौन ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. आता वि वा शिरवाडकर यांचं पूर्ण नाव आहे वा विष्णू वामन शिरवाडकर, तात्यासाहेब शिरवाडकर सुद्धा म्हणता यांना. आणि त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणावीसशे बारा रोजी झाला आहे आणि मृत्यू दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झाला आहे. आता हे मराठी भाषेतील अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार, कथाकार, संगीतकार, समीक्षक, सगळ्या क्षेत्रात संचार. आणि तसंच त्यांनी कुसुमाग्रजांना टोपण नावाने सुद्धा, हे त्यांचं कुसुमाग्रज टोपण नाव आहे, तात्यासाहेब टोपण नाव आहे. आणि अशा प्रकारे ते आत्मनिष्ठ होते आणि समाजनिष्ठसुद्धा होते आणि ते मराठीतले महत्त्वाचे लेखक होते. तर त्यांची मौन कविता मी आपल्यापुढे सादर करीत आहे. तर त्याबरोबरच माझे जे दुसरे चॅनल आहे सरल जीवनधारा, हे सुद्धा आपण अवश्य पहा आणि त्यालाही सबस्क्राईब करा. आता मौन कविता मी आपल्यापुढे सादर करीत आहे. शिनलेल्या झाडापाशी कोकिळा आली, शिनलेल्या झाडापाशी कोकिळा आली, म्हणाली गाऊ का, म्हणाली गाऊ का, झाड बोलले नाही, झाड बोलले नाही, कोकिळा उडून गेली, कोकिळा उडून गेली. शिनलेल्या झाडापाशी सुगरण आली, शिनलेल्या झाडापाशी सुगरण आली, म्हणाले घरटो बांधू का, म्हणाले घरटो बांधू का, झाड बोलले नाही, झाड बोलले नाही, सुगरण निघून गेली, सुगरण निघून गेली. शिनलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली, शिनलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली, म्हणाली जाडीत म्हणाली जाळीत लपू का, झाड बोलत नाही. म्हणाली जाळीत लपू का, झाड बोलत नाही. चंद्रकोर मार्गस्थ झाली, चंद्रकोर मार्गस्थ झाली, शिनलेल्या झाडापाशी बिजली आली. शिनलेल्या झाडापाशी बिजली आली. म्हणाली मिठीत येऊ का, झाडाचं मौन सुटलं. म्हणाली मिठीत येऊ का, झाडाचं मौन सुटलं. अंगा अंगातून होकाराच, अंगा अंगातून होकाराच तुफान उठलं. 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 तर अशा प्रकारे त्या झाडानं काय केलं, कोकिळा आले, कोकिळा गरीब असते, गाणं गावता नाही म्हटलं निघून गेली. सुगरण म्हणे घर बांधू का, झाड म्हणे नाही. सुगरण पण निघून गेली. चंद्रकोर जाळीत लपत होती, तिला पण नाही म्हटलं, ते पण निघून गेली. पण भिजलीला कसं घाबरलं ते झाड, कारण तिनं जर म्हटलं की मिठीत मारू, मग ताबडतोब त्या झाडाचं मौन सुटलं. आणि त्याच्या मग काय अंगा अंगातून होकाराचं मग त्या बिजलीला हो म्हटलं. अशा प्रकारे ते म्हणताना मारत्याला भूत घाबरतं, अशातला प्रकार त्या झाडाचा आहे की बिजली जर आपल्याला मिठीत घेऊन तर चांगलं आपण जळून जाऊ, अशा प्रकारची भीती झाडाला झाडाला वाटली, भीती खूप वाटली आणि त्यांना आपलं मौन सोडलं आणि तुफान उठलं. अशा प्रकारे कुसुमाग्रज यांची मौन कविता. कुसुमाग्रज हे प्रसिद्ध लेखक आहे आणि त्यांच्या कविता मी नेहमीच आपणापुढे सादर करीत असते. ही मौन ही कविता पण अवश्य पहा आणि लाईक शेअर करा. तसंच सरळ जीवनधारा हे माझं दुसरं चॅनल आहे, ते सुद्धा अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.